श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचे विचार. आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैश्विक योगदान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भारताच्या राष्ट्रनिर्माण कार्यातील योगदान सर्वांच्याच परिचयाचे आहे. वंचित समाजाला समान अधिकार देण्यासाठीचा संघर्ष, स्त्रियांच्या मानवाधिकारासाठी त्यांनी दाखवलेली दूरदृष्टी, संविधान निर्मितीतील अद्वितीय कामगिरी, वंचितांच्या शिक्षणासाठी घेतलेले शिक्षण प्रसाराचे व्रत या गोष्टी भारतीय नागरिक कधीच विसरू शकणार नाहीत. पण बाबासाहेबांच्या कार्याचा व जीवनाचा जो प्रभाव जगभर दिसतो तोही अत्यंत गौरवास्पद आहे हे निश्चित. बाबासाहेबांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानात लंडनच्या एस ओ ए एस विद्यापीठातील प्राध्यापक डेव्हिड मोस यांचे उद्गार मननीय आहेत. ते म्हणतात, डॉक्टर बाबासाहेबांचे आजच्या काळातील महत्त्व जगाला हळूहळू कळू लागले आहे. ते एक थोर विचारवंत नेते, लोकशाहीवादी आणि बुद्धाच्या संदेशाचे मार्गदर्शक आहेत. डॉक्टर आंबेडकर श्रेष्ठ नेत्यांच्या पंक्तीतील एक अतिवरिष्ठ नेते आहेत आणि आजही ते इतिहास घडवत आहेत. आजच्या सामाजिक व आर्थिक परिप्रेक्ष्यातही आंबेडकरांचे संदर्भ मूल्य सतत वाढत आहे आणि जिथे जिथे जनतेला भेदभावाला सामोरे जावे लागते तिथे तिथे त्यांच्या विचारांचा प्रभाव पडला आहे. हे प्रोफेसर मोस यांचे उद्गार बाबासाहेबांच्या कालजयी कर्तृत्वाचे साक्षीदारच वाटतात. आपल्या वैयक्तिक वेदनांना बाबासाहेबांनी सामाजिक वेदनेच्या स्वरूपात आणि कालबाह्य अशा जातीय व्यवस्थेच्या रूपात पाहिले आणि समस्त पीडितांसाठी कार्य करत राहिले. जिथे जिथे शोषण, अत्याचार, पिळवणूक आणि सर्वसामान्यांच्या मूलभूत हक्कांची पायमल्ली होते आहे तिथे तिथे बाबासाहेबांचे जीवन एक मार्गदर्शक पुस्तक बनते. आपल्या जातीव्यवस्थेची हकालपट्टी, ॲनिहिलेशन ऑफ the caste या पुस्तकाच्या मांडणीत त्यांचे मानव वंशशास्त्रज्ञ या रूपात दर्शन होते. प्रत्येक प्रश्नाकडे तार्किक दृष्टीने बघत शास्त्रीय कसोट्या वापरून आपले सिद्धांत ते मांडत असत. आज जर आपण संयुक्त राष्ट्राच्या शाश्वत विकास उद्देशांच्याकडे एक नजर टाकली तर त्यातही आंबेडकरांच्या विचारांचे दर्शन होते. त्यामध्ये गरिबीचा निपात, संधीतील विषमतेचा शेवट, सर्वांसाठी काम आणि आधुनिक गुलामगिरी व भेदभावाचा अंत अशा उद्देशांचा समावेश आहे. आंबेडकरांचा लोकशाही राज्यव्यवस्थेवर दृढ विश्वास होता. स्वातंत्र्य, समता व न्याय यांच्या स्तंभांवर भारतीय लोकशाहीची उभारणी करताना प्रत्येकाला सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय मिळणारी व्यवस्था निर्माण करणे हा त्यांच्या विचाराचा गाभा होता. बाबासाहेबांच्या विचारांनी प्रभावित होत अनेक देशांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या कामाचा सन्मान केला आहे.
अमेरिकेतील मिशिगन व मिनेसोटा राज्यात नऊ ते चौदा एप्रिल हा सामाजिक सप्ताह म्हणून साजरा केला जातो. ब्राऊन, कॅलिफोर्निया व हार्वर्ड विद्यापीठांनी भेदभाव विरोधी धोरण स्वीकारलेले आहे. चौदा एप्रिल हा बाबासाहेबांचा जन्मदिवस अमेरिकेच्या न्यू हॅम्पशायर राज्यात समानता दिवस म्हणून साजरा होतो. कोलंबिया विद्यापीठाने डॉक्टर आंबेडकरांची प्रतिमा स्थापित केली असून त्यांना ज्ञानाचे प्रतीक मानले आहे. आंबेडकरांच्या कार्यामुळेच दक्षिण आशियातील जनता जातीव्यवस्थेतील भेदभावाबाबत जागृत झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन हाच त्यांचा संदेश होता. His life was his message. अनेक देशातील नागरिकांचे ते प्रेरणास्थान झाले आहेत. त्यांचे विचार कालजयी आहेत आणि त्यांचा जीवन संघर्ष हेच एक महाकाव्य आहे. अतिशय असह्य अपमानकारक वागणूक मिळाली असूनही त्यांनी सुडाची भावना न बाळगता भारतीय एकात्मतेचाच विचार केला. एका सहिष्णू भारताची आणि स्वातंत्र्य, समता व न्याय यांच्यावर आधारित लोकशाहीची संकल्पना करून ती त्यांनी आपल्याच जीवनकाळात सिद्धीस नेली. ते भारतरत्न तर आहेतच, पण खरे तर विश्वरत्न ही उपाधी त्यांनी सार्थक केली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैश्विक योगदान याविषयी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.